S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. संगमनेर नगर परिषद निवडणुकीचा निकाल नुकताच जाहीर झाला. या निवडणुकीत महायुतीला अपेक्षित यश मिळालं नसलं तरी महायुतीवर विश्वास ठेवून मतदान करणाऱ्या सर्व मतदारांचे आभार मानणं हे आपलं कर्तव्य असल्याची भावना मनात ठेवून आमदार अमोल खताळ यांनी महायुतीकडून निवडणूक लढवलेले उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यासमवेत पायी फेरी काढत शहरातील प्रभाग क्रमांक बारा, तेरा आणि चौदा मधील सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार मानत महायुतीला साथ दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. शहरातील स्वातंत्र्य चौकातून मतदारांचे आभार मानण्याच्या दौऱ्याला आमदार अमोल खताळ यांनी सुरुवात केली. अशोक चौक, चावडी, मेन रोड, कुंभारगल्ली, बाजारपेठ, लाल बहादूर शास्त्री चौक, जेधे कॉलनी, चव्हाणपुरा, रंगारगल्ली, चंद्रशेखर चौक, नेहरू चौक, घासबाजार, उपासनी गल्ली, राम मंदिर, साईनगर, घोडेकरमळा, पंपिंग स्टेशन, साईबाबा मंदिर, लालतारा हाऊसिंग सोसायटी, माळीवाडा या भागातून हा आभार दौरा काढला गेला. आमदार अमोल खताळ यांच्यासह महायुतीचे सर्व उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मतदार बंधू भगिनींचे मनपूर्वक आभार मानले आणि भविष्यातही जनहितासाठी कटिबद्ध राहण्याचा निर्धार व्यक्त केला.
निवडणुकीच्या कालावधीमध्ये माझ्यावरती संगमनेरचे माजी लोकप्रतिनिधी व पदवीधरच्या आमदारांनी अतिशय खालच्या पातळीवरती संगमनेरमध्ये भीती दहशत मागील एक वर्षामध्ये झाली, अंमली पदार्थाचं प्रमाण वाढलं, अशा पद्धतीने अपप्रचार करून मतदारांना कुठेतरी भुलवण्याचा प्रयत्न केला होता. परंतु नगरपालिका निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर चोवीस तासामध्ये या संगमनेरामध्ये तलवारी काढण्यात आल्या, घरावर जाऊन हमले करण्यात आले. अतिशय निंदनीय प्रकार दोन नगरसेवकांच्या माध्यमातून झाले. त्यातील एक नगरसेवक जो आहे तो तर त्याच्या कुटुंबातीलच व्यक्ती अंमली पदार्थामध्ये यापूर्वी पोलिसांनी कारवाई केली आहे. त्यामुळं संगमनेरकरांनो पुन्हा आपल्याला आवाहन करील का या खोट्या नरेटिव्हला, खोट्या अफवांना बळी न पडता हा तुमचा आमदार एक सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलाय. या तुम्ही सगळ्या मायबाप जनतेने मला निवडून दिलं होतं, परंतु पराभवामुळे व्यथित झालेल्या लोकांनी खोट्या पद्धतीने सोशल मीडियावरती अफाट अफाट करोडो रुपये खर्च करून मला बदनाम करण्याचं एक षडयंत्र रचलं होतं आणि त्या षडयंत्राचा भाग म्हणून हा निवडणुकीचा निकाल संगमनेरमध्ये बघायला मिळाला. एक ठराविक समाजाने सुद्धा ज्या पद्धतीने महायुतीच्या उमेदवारांना बहिष्कार टाकला, त्यांना मतदान नाही केलं, हा सुद्धा संगमनेरकरांच्या दृष्टीने एक आत्मचिंतनाचा, निश्चित आमच्यासाठी सुद्धा आत्मचिंतनाचा विषय आहे. परंतु अशा घटना जरी घडलेल्या असल्या तरी काल ज्या पद्धतीने इंदिरानगर असेल, इकडे दिल्ली नाका साईडला जे वादविवाद झाले, पोलीस प्रशासनाला कठोर सूचना दिल्या आहेत. संगमनेर अशांत करण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल तर त्यांच्यावरती कठोर कारवाई करा. आणि यापुढे संगमनेरमध्ये कुठल्याही प्रकारचा निवडणुकीमध्ये मला दोन नंबर धंदे चालू न दिल्यामुळं जो त्रास झाला तरी मी त्याच्यामध्ये अजिबात डगमगणार नाही. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये संगमनेरमध्ये कुठल्याच प्रकारचे अवैध धंदे, दोन नंबरचे धंदे चालणार नाही. जर त्याला कोणी पोलीस प्रशासनातील भ्रष्ट अधिकारी कर्मचारी पाठबळ देत असतील तर निश्चित त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी मुख्यमंत्री महोदय असेल, उपमुख्यमंत्री महोदय असेल आणि वेळ पडल्यास सत्ताधारी आमदार जरी असलो तरी रस्त्यावर येऊन लढाई लढण्यासाठी मी तयार राहील. आज एक विश्वास देण्यासाठी आणि ज्या पद्धतीने ही महायुतीच्या वतीने लढाई लढण्यात आली त्यामध्ये आमचे जे सर्व महायुतीचे उमेदवार होते यांना बरोबर घेऊन मतदाराचे आभार मानण्यासाठी आज मी स्वतः आमच्या सर्व उमेदवारांबरोबर गावठाण भागातून सुरुवात केली होती. आज बा सर्वच भागांमध्ये आम्ही आभार मानत आलोय आणि निश्चित संगमनेरकरांना या माध्यमातून ग्वाही देतो की येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये संगमनेर शहराच्या विकासासाठी निश्चित जो पद्धतीने वाटचाल करणं गरजेचं आहे ती आमच्याकडून एक संगमनेर तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या माध्यमातून निश्चित सुरू राहील. परंतु संगमनेरकरांना आता येणाऱ्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने निवडणुकीमध्ये दहशत झाली, पैशाचा अमाप वापर झाला, याचा सुद्धा कुठेतरी या सुज्ञ मतदारांनी विचार केला पाहिजे का ज्या पद्धतीने जर आज केंद्रामध्ये राज्यामध्ये सरकार आपला असताना, संगमनेरमध्ये आमदार आपला असताना आज मोठ्या प्रमाणामध्ये भीतीच्या पोटी मतदान करणं कुठेतरी चुकीचं होतं. परंतु ज्या मतदारांनी आमच्यावरती विश्वास टाकला आणि भीतीला न जुगारता, दहशतीला न जुगारता आम्हाला मतदान केलं, त्यांचे आभार मानणं हे आमचं कर्तव्य होतं. म्हणून आज आम्ही सगळे त्या निमित्ताने पुढे निघालो आहे.
या आभार दौऱ्यात शिवसेनेचे शहरप्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, भाजपा शहराध्यक्ष पायल ताजने, महायुतीकडून उमेदवारी केलेल्या पूनम दायमा, उमेश ढोले, सागर भोईर, साक्षी सूर्यवंशी, प्रवीण करपे, नीता मोहरीकर यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, पुरुष मोठ्या संख्येनं सामील झाले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न आणि अठ्ठ्याण्णव नऊशे दोन एकसष्ट दोनशे बहात्तर.